आ, एक झाड गे। तुम्ही एक अभंग आयकला असं अभंग बी ऐकला आवड आमक वृक्षवल्ली अमासोयरे सोयरे रे ते अभंग कदाचित ते झाड कोणी कापला पण त्याने ऐकू न आमच्या हिंदू धर्मात वटवृक्षांचं महत्व किती असा हे खबर असा कारण येदे वडले दोनशे वर्सां पहिली झाड मारप आणि त्याही म्हणतात आमच्या हातून म्हणतात की रातची झाडां मारिनात हिंदूच्या धर्मात अशा त्या वेळा रातचे झाड मारप तितलेशी शंभरांनी घोटेरा आशिली बारीक बारीक पक्षी आशिल पक्षीची लालान पिला आशिली ती तांचे हे आशिले थंय म्हणजे असे तुम्ही जे वनशर जे आशिल्ले हांकां तुम्ही दुखैलात हजो परिणाम सरकाराक कळटलो कारण हो दुस दुसरो वटवृक्ष मारला फाटल्या दोन महिन्यात दक्षिण गोयात केटीसी बसस्टँडाकडे त्यांना त्यांची पब्लीक मिटिंग आहे म्हणून सांगून विकसित भारत वडील वटवृक्ष मालो आणि आता उत्तरेन मारल दक्षिण गोयन आणि उत्तर गोयर किती जातले हे तुम्हाला येणार का कळ म्हणजे तुमचे म्हणणे आता हे जे दोन सीट तुमचे डिक्लेअर झालेले आहात आणि हे तुम्ही सरकारक उत्तर देतात की तुमचा पराभव निश्चित आहोत विनाशकाले विप्रीत बुद्धी जाणट्याने किती राखून दवले ते झाड वटवृक्ष म्हणलं की नाही वडाची पु वडा पुनव जातात किती करतात बायला किती करतात कि वडा पुनवे कसून हे कळपाक जाय आशिल्ले तांकां पण आज वडाचे झाड म्हणतात ते किती खंय उरले असत सो राखून दवरप हांगा कितलीशी फाशार वडलां असं तुम्ही वचून पळयात वडाचे झाड सुद्दां तांच्यांनी राखून दवरला भितर कित्याक दवरता ताका महत्व आसा दिस इज हायली कंडमेबल की त्यांच्या ते झाड जे मारलं म्हणजे हातून एनवायरमेंट हे किलो सरकार सेन्सिटीव्ह असा एनवायरमेंटा बद्दल हेही कळत इट्स नॉट ओन्ली अबाऊट एनवायरमेंट अबाउट अवर ट्रेडिशन अवर बिलीव्स एका वडल्यानं रामराज्य म्हणप आणि दुसऱ्या दिवस रावणांचे कृत्य करप हे बरोबर नी आणि फाटल्या दोन महिन्यात दोन मारले ते केटीसी स्टँडा भायर त्यांच्या रॅली खातीर म्हणून सेक्युरिटी रिझन्स देऊन आणि आता दुसरं हे पणजे स्मार्ट सिटीचा नाव हजे वटवृक्षाचा हात लावप किं हे तांना निषेधच कळून काही महिन्या भीत जून म्हणजे